नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. चा विषय आपला थोडा वेगळा आहे आणि नक्कीच मी तुम्हाला त्या गोष्टीचा मला अनुभव आलेला आहे आणि त्यासाठी म्हटलं का आपल्या यूट्यूब फॅमिलीला हा अनुभव शेअर करावा. आणि ह्या गोष्टीचा किती लोक विश्वास ठेवतात किंवा किती लोक या गोष्टीला श्रद्धा किंवा अंधश्रद्धा मानतात, ही गोष्ट एक वेगळी आहे. पण मला त्या गोष्टीचा अनुभव आलाय, येतोय आणि इथून पुढं पण येत राहील आणि त्या गोष्टींचं मी नक्कीच पालन करीत राहील मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर आयुष्यामध्ये जर खरंच सुख, शांती आणि समाधान जर पाहिजे असेल ना, तर मित्रांनो, ज्यावेळेस मी 2013ला भरती करत होतो आणि 2014ला ज्यावेळेस पोलीस भरतीमध्ये मी राहिलो, माझं सिलेक्शन झालं नाही, तर त्यावेळेस मला म्हणजे मी असंच अकॅडमीला जात होतो आणि रस्त्यामध्ये मला ते एक बाबा भेटले. तर त्या बाबांना मी भेटल्यानंतर त्या बाबांनी मला, एक साधू बाबा होते ते, आपले असे हिंडून फिरून माधुकरी मागून खाणारे, आणि ते बऱ्यापैकी त्यांनी मला गाईड केलं किंवा सांगितलं जीवनामध्ये कशा पद्धतीने आपण हे केलं पाहिजे, यश अपयश हे कसं पचवलं पाहिजे किंवा अजून बऱ्याच गोष्टी अशा आहेत. ह्या गोष्टी मी आजपर्यंत कुणाला शेअर केल्या नाही, पहिल्यांदा मी सोशल मीडियावरती सांगतोय. आणि ते बाबा त्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती की एक तुला मी एक स्तोत्र देतो, ते म्हणजे गणपतीचं स्तोत्र आहे, गणपती स्तोत्र. ते मी तुम्हाला म्हणून दाखवतो मराठीमध्ये आपल्या. तर चला आपण ते मी तुम्हाला ऐकून दाखवतो. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा, भक्तीने स्मरता नित्य कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विघ्न नाव ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देव नाव ऐसे तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्वसिद्धी. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मास हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र, श्रीधरांनी मराठीत पटणे अनुवादले. तर हे गणपती स्तोत्र आहे मित्रांनो. हे जवळजवळ आज 2014 ते आता 2024 म्हणजे जवळजवळ 10 वर्ष झाले. मी दिवसातून एकदा तरी ह्या स्तोत्राचा उच्चार म्हणा किंवा आठवण करून मी बोलत असतो माझ्या मनात बरं मनात म्हणा किंवा जेव्हा एकांतात असतो तेव्हा मी ही <clears throat> एकदा तरी दिवसातून 24 तासातून तुम्ही हे स्तोत्र म्हणलं पाहिजे असं त्या बाबांनी मला सांगितलं होतं. आणि खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला खरंच हे स्तोत्र तुम्ही म्हणत जा, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी अवेलेबल पण होईल, यूट्यूबवर म्हणा किंवा अजून त्याचं ते गणपती बाप्पाचं त्याच्या पाठीमागं ते स्तोत्र लिहिलेलं असतं ते पण भेटेल. ते पण होतं माझ्याकडे 4-5 वर्ष, पण ते माझं एक पर्स हरवल्यामुळे ते माझ्याकडून गेलं. तर मित्रांनो, याचा हा फायदा आहे, दिवसातून याला 1 मिनिटं लागतात बोलायला, जास्त वेळ लागत नाही. तर आपल्या आयुष्यामध्ये एक नित्यनेम नक्की ठेवा की एक तरी स्तोत्र आपण दिवसातून म्हटलं पाहिजे. याचा हाच फायदा आहे. तुमच्यावरती येणारं संकट म्हणा किंवा तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, दुःख आणि अजून काही बरेच जे असतात त्या गोष्टीपासून जर आपल्याला सुटका मिळवायची असेल तर नक्कीच या स्तोत्राचा उपयोग होतो. मी काय कोणता साधू नाही किंवा काय नाही किंवा मला ह्या गोष्टीचा काही फायदा नाही. आता किती लोक याच्यावरती विश्वास ठेवतात, मी आधी सांगितलं होतं, कुणाला जर ठेवायचा असेल विश्वास तर ठेवा, नाहीतर ठेवू नका. पण 10 वर्षामधला माझा अनुभव मी सांगतोय की मला कोणत्याही प्रकारचं संकट म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचा मानसिक त्रास किंवा अशा अडचणी कोणत्याही प्रकारची मला 100 येतच नाहीये. आणि त्याचं कारणच आहे की मी हे जे स्तोत्र आहे हे दिवसातून एक नाही 2 वेळा जेव्हा पण मला वेळ भेटेल तेव्हा मी हे स्तोत्र म्हणत असतो. आणि असं काही नाही का पण तुम्ही देवापुढे जाऊनच मगच हात जोडले पाहिजे किंवा काय नाही. तुम्ही आरामशीर कुठं चालले तर रस्त्याने तुमच्याकडे वेळ आहे, आरामशीर तुम्ही आपलं ते बोलू शकता किंवा म्हणू शकता आणि त्याचं एक आपल्याला मानसिक समाधान भेटतं. आणि एक काय ऊर्जा आहे त्याच्यामध्ये माहीत नाही मित्रांनो, पण एक चांगल्या प्रकारची ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याला त्याच्यातून भेटते. आणि एक दुसरं काय नाही, आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती स्तोत्र म्हणजे काय असं वेगळं काही नाही, तिचा काही त्याच्याशी संबंध नाही. एक देवाचं नाव घेण्याचं जे 12 अष्टविनायक जे 8 आहेत त्याच्या व्यतिरिक्त पण 4 आहेत, म्हणजे टोटल 12 आहे. तर या 12 गणपती बाप्पांची नाव या स्तोत्रामध्ये आहे आणि तीच आपण दिवसातून 2 वेळा जरी घेतली तरी आपल्याला त्याचा नक्की आयुष्यामध्ये फायदा होईल, ज्या पद्धतीने मला झाला. आणि खरं सांगतो मित्रांनो, तुम्ही एक तत्व खरंच ठेवलं पाहिजे. काही पण असू द्या, तुम्हाला ज्या देवाचं नामस्मरण करायचे त्या देवाचं नामस्मरण दिवसातून 1-2 वेळा तरी करत जा, कारण यामुळं तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण म्हणा किंवा काही ह्या गोष्टी येती नाही आणि एक चांगलं सुखी आयुष्य आपण जगू शकतो. मी 10 वर्षामध्ये अनुभवले, जेव्हापासून मी ह्या गोष्टी म्हणायला चालू केल्या त्यानंतर मला 2 महिने 3 महिन्यानंतर ह्या गोष्टीचा प्रभाव किंवा चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडत गेल्या, एवढ्या चांगल्या घडत गेल्या की मी जे शून्यामध्ये होतो पूर्ण, त्या शून्यातून आज या 10 वर्षामध्ये मी एवढ्या बऱ्याच काही गोष्टी अशा माझ्या आयुष्यामध्ये घडल्या चांगल्या. आणि त्या म्हणजे मी तुम्हाला खोटं सांगा ना, मी स्वप्नात पण या गोष्टी कधी पाहिल्या नव्हत्या किंवा आठवल्या नव्हत्या. त्या गोष्टी मला भेटत गेल्या. त्या पाठीमागं माझं कष्ट पण होतं. पण सगळ्यात महत्त्वाचं तुमचं कष्ट असून उपयोग नाही, कुठंतरी तुमची श्रद्धा पाहिजे. आणि श्रद्धा अशी पाहिजे का ही श्रद्धा फक्त तुम्हाला आणि देवालाच, म्हणजे जे कोणी त्याची श्रद्धा, त्या देवाची श्रद्धा करते ते देवाला आणि आपल्यालाच माहीत पाहिजे. तर ती झाली एक श्रद्धा. आणि तुम्ही कुठंतरी कोणतरी पाहावा म्हणून जर काही करत असाल किंवा ह्या गोष्टी, ती झाली अंधश्रद्धा. तर याच्यात फरक आहे मित्रांनो. तर ही गोष्ट, हे स्तोत्र नक्की आयुष्यामध्ये तुम्ही 2-3 महिने एकदा ट्राय करून पहा, कंटिन्यू रोजचं म्हणत जा. असं नाही का फक्त सोमवारी मंगळवारी, नाही, कंटिन्यू तुम्ही म्हणत जा. दिवसातून एकदा म्हणा, दोनदा म्हणा, जेवढ्या वेळेस म्हणसाल तेवढा तुमचा फायदा आहे आणि त्याच्यात चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडायला लागतात नक्की. तर मित्रांनो, आजचा हा माझ्या आयुष्यामधला अनुभव आहे, मी हा तुमच्याबरोबर शेअर केला. आता किती लोकांना पटतोय, किती लोकांना पटत नाही ती गोष्ट वेगळी आहे. पण जे गोष्ट खरंच माझ्या आयुष्यामध्ये मला त्या गोष्टीचा अनुभव आला म्हणून मला वाटलं का बाबा ही गोष्ट आपण आपल्या मित्रांबरोबर, आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर शेअर केली पाहिजे. तर मित्रांनो, याचं एक वेगळं म्हणजे तुम्हाला जे मनाला जी शांती पाहिजे असती ती एकदम तुमचं मन असं कंट्रोलमध्ये राहतं. बऱ्याच गोष्टी आहे याच्यामध्ये, तुम्ही करून पहा, ट्राय करून पहा. आणि आपली ही जो माझा अनुभव आहे हा तुम्हाला कसा वाटला आणि कुणाला जर श्रद्धेने करायचं असेल तर नक्की करा. कुणाच्या डोक्यात जर येत असेल का बाबा याच्यात काय अंधश्रद्धा आहे किंवा काय असला काही विषय तर नाही, पण वाटत असेल कुणाला तर एकदा तुम्ही चेक करून पहा. 2-3 महिने ह्या गोष्टीचा एकदा ट्राय करून पहा, नक्कीच 100 ना 1001% तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडायला लागतील. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा की मी जे गोष्टी तुम्हाला सांगितल्यात या गोष्टी श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे. पण माझ्या दृष्टीने तर ही श्रद्धा आहे, अंधश्रद्धा बिलकुल नाही. कारण याच्यासाठी आपल्याला कुणाला अंधश्रद्धा त्यावेळेस होती ज्यावेळेस तुम्ही श्रद्धेच्या नावाखाली कुणाला तरी त्रास देत असता किंवा कुणाला तरी आपल्यामुळे त्रास होतो, एखाद्या जीवाला म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीला म्हणा किंवा पशुपक्ष्यांना, प्राण्यांना ज्यावेळेस त्रास होतो त्यावेळेस ती अंधश्रद्धा असते. पण मी जे सांगितलं हे नक्कीच कुणाला त्रास होणार नाही किंवा हे आपल्या मनावरती आहे, करायचं नाही करायचं. तर मित्रांनो, थांबू आपण. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.